नमस्कार, आपण पाहत आहेत Solapur C M news network.
Akkalkot येथे बंजारा समाजाच्या वतीने अक्कलकोटचे विनायक मगर यांना निवेदन देण्यात आले. सर्व बंजारा समाजातील नागरिक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सकल गोर बंजारा समाजाचा एस टी वर्गात समावेश करावा यासाठी बंजारा समाज मागणी यासाठी बंजारा समाज मागणी करत आहे. यावेळी यासाठी बंजारा समाज मागणी करत आहे. यावेळी जेऊरवाडी तांडा तसेच नागणसूर तांडा, शिवाजीनगर तांडा आदी भागातून आलेले बंजारा समाज नागरिक भव्य बाईक रॅलीमध्ये सहभागी झाले होते. अक्कलकोट येथील संत सेवालाल चौक, अक्कलकोट एस टी स्टँड परिसर, विजय कामगार चौक, कारंजा चौक, अक्कलकोट येथून तहसीलदार कार्यालयापर्यंत ही रॅली काढण्यात आली. रॅलीमध्ये बंजारा समाजातील सर्व नेते बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. बंदोबस्तासाठी अक्कलकोट उत्तर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली रॅली मार्गावर पोलिसांचा कडक बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
आरक्षण मिळवून देण्यासाठी आपण सहकार्य करावं अशी विनंती आहे. आणि आपल्याला आरक्षण देताना आपण बालिकाच्या हस्ते आपल्याला निवेदन देणार आहे, तर आपण तो निवेदन स्वीकारावं अशी विनंती करतो.
आम्ही एसटीमध्ये एसटी प्रवर्गामध्ये सवलत घेत आहोत. स्वतंत्र महाराष्ट्राच्या पूर्वी तालुक्यातील तमाम गोर बंजारा समाजाला आज एक विनंती आहे, आपण या ठिकाणी बंजारा समाजाला एसटी आरक्षणासाठी आपण या ठिकाणी तहसीलदारांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. महत्वाचे दोन मुद्दे सर मला सांगायचे आहे. गेल्या चाळीस पन्नास वर्षापासून आम्ही आरक्षण आरक्षणासाठी आंदोलन करत आहोत आणि ऑल इंडिया बंजारा सेवा संघ असेल, क्रांतीदल असेल आणि विविध संघटनाच्या माध्यमातून आम्ही मुंबई आणि दिल्लीच्या केंद्र सरकारकडे मागणी केलेली आहे.
आज राज्य सरकारने दोन सप्टेंबरला एक मराठा आरक्षणासाठी जी आर काढलेला आहे. तो जी आर म्हणजे हैदराबाद गॅजेट आणि त्या गॅजेटमध्ये त्या गॅजेटच्या अनुषंगाने मराठा समाजाला ओबीसी आरक्षण दिलेलं आहे. परंतु त्या गॅजेटमध्ये बंजारा समाज याचा देखील उल्लेख आहे आणि त्या गॅजेटमध्ये बंजारा समाजाला एस टीचा आरक्षण त्यावेळेला दिलेलं आहे. परंतु त्या माध्यमातून या मायबाप सरकारला माझी विनंती या माझी विनंती या समाजाच्या सकल बंजारा समाजाच्या माध्यमातून राहील, मायबाप सरकार आणि जेव्हा जवळजवळ चाळीस पंचेचाळीस वर्षापासून एस टीचं आरक्षण मिळवण्यासाठी प्रयत्न करत आहोत. आम्ही महाराष्ट्रात राहतो, महाराष्ट्रात आम्हाला व्हीजेएनटी युक्त जातीमध्ये आहोत, कर्नाटकमध्ये बंजारा समाज एस सी मध्ये आहे, हैदराबादमध्ये एस टी मध्ये आहे आणि गुजरातमध्ये ओबीसी मध्ये आहे. तर तरी एक केंद्राचं असं धोरण आहे, one nation one caste one reservation, one caste one reservation, अशा प्रकारे एक देश एक जात आणि एक आरक्षण अशा पद्धतीचा आपण अवलंब करत आहात. तर त्या अनुषंगाने आमची सर्वांची एकच मागणी राहील की आपण ज्याप्रमाणे हैदराबाद गॅजेटमध्ये बंजारा समाजासाठी एस टीचं आरक्षण उल्लेख केलेला आहे, तो आरक्षण आमच्यासाठी द्यावा आणि आम्हाला गेल्या पन्नास वर्षापासून आणि आम्ही जो आरक्षणापासून उपेक्षित जो बंजारा समाज आहे तो समाजाला तो न्याय मिळवून द्यावा अशी या बंजारा समाजाच्या वतीने मी विनंती करतो आणि लवकरात लवकर तो आरक्षण लागू करावा व आमच्या मुलाबाळाला आमच्या मुलाबाळाचे तुम्ही कर्तव्य कर्तव्य पार पाडावा अशी विनंती करतो. धन्यवाद. आज राज्य सरकारने दोन सप्टेंबरला एक मराठा आरक्षणासाठी जी आर काढलेला आहे. तो जी आर म्हणजे हैदराबाद गॅजेट आणि त्या गॅजेटमध्ये त्या गॅजेटच्या अनुषंगाने मराठा समाजाला ओबीसी आरक्षण दिलेलं आहे. परंतु त्या गॅजेटमध्ये बंजारा समाज याचा देखील उल्लेख आहे आणि त्या गॅजेटमध्ये बंजारा समाजाला एस टीचा आरक्षण त्यावेळेला दिलेलं आहे. परंतु त्या माध्यमातून या मायबाप सरकारला माझी विनंती या माझी विनंती या समाजाच्या सकल बंजारा समाजाच्या माध्यमातून राहील, मायबाप सरकार आणि जेव्हा जवळजवळ चाळीस पंचेचाळीस वर्षापासून एस टीचं आरक्षण मिळवण्यासाठी प्रयत्न करत आहोत. आम्ही महाराष्ट्रात राहतो, महाराष्ट्रात आम्हाला व्हीजेएनटी युक्त जातीमध्ये आहोत, कर्नाटकमध्ये बंजारा समाज एस सी मध्ये आहे, हैदराबादमध्ये एस टी मध्ये आहे आणि गुजरातमध्ये ओबीसी मध्ये आहे. तर तरी एक केंद्राचं असं धोरण आहे, one nation one caste one reservation, one caste one reservation, अशा प्रकारे एक देश एक जात आणि एक आरक्षण अशा पद्धतीचा आपण अवलंब करत आहात. तर त्या अनुषंगाने आमची सर्वांची एकच मागणी राहील की आपण ज्याप्रमाणे हैदराबाद गॅजेटमध्ये बंजारा समाजासाठी एसटीचं आरक्षण उल्लेख केलेला आहे, तो आरक्षण आमच्यासाठी द्यावा आणि आम्हाला गेल्या पन्नास वर्षापासून आणि आम्ही जो आरक्षणापासून उपेक्षित जो बंजारा समाज आहे तो समाजाला तो न्याय मिळवून द्यावा अशी या बंजारा समाजाच्या वतीने मी विनंती करतो आणि लवकरात लवकर तो आरक्षण लागू करावा व आमच्या मुलाबाळाला आमच्या मुलाबाळाचे तुम्ही कर्तव्य कर्तव्य पार पाडावा अशी विनंती करतो. धन्यवाद. आरक्षण मिळवून देण्यासाठी आपण सहकार्य करावं अशी विनंती आहे आणि आपल्याला आरक्षण देताना आपण बालिकाच्या हस्ते आपल्याला निवेदन देणार आहे, तर आपण तो निवेदन स्वीकारावा अशी विनंती करतो.
माझे नाव आरोही सुनील राठोड. बंजारा समाजाला एस टी आरक्षण मिळालं पाहिजे. आरोही सुनील राठोड. बंजारा समाजाला एस टी आरक्षण मिळाला पाहिजे
अशी आमची मागणी आहे.
अशी आमची मागणी आहे.
हा गोर बंजारा समाज ही जी रॅली काढण्याचा मुख्य उद्देश त्या संपूर्ण देशात आमच्या समाजाचे आमच्या समाजाची एकच भाषा, एकच वेशभूषा, बेटी रोटी व्यवहार हा एकच असताना या देशात आम्हाला या शासनाने काय मागणी केलं तर आम्हाला एक विनंती आहे, आम्हाला एक या आंदोलनाद्वारे किंवा रॅलीद्वारे एकच सांगायचं आहे की आम्हाला संपूर्ण देशात जे पहिला ज्या कॅटेगरीमध्ये आम्ही होतो त्या कॅटेगरीमध्ये आम्हाला ठेवायला पाहिजे, घ्यायला पाहिजे. एक विनंती करण्यासाठी इथं आम्ही आज सर्व सकल बंजारा एकत्र आलेलो आहोत. आम्ही कोणाच्या हिश्श्याचं मागत नाही, आम्हाला कोणाच्या हिश्श्याचं नको आहे, आमच्या हक्काचं जे आहे ते मिळायला पाहिजे. या उद्देशाने आज ही सकल बंजारा समाजाच्या वतीनं ही रॅली काढून माननीय तहसीलदार साहेबांना आज आम्ही निवेदन देणार आहोत. संबंधित माननीय तहसीलदार साहेबांनी आपल्या प्रशासनाच्या द्वारे सरकारला कळवावं आणि आमची मागणी रास्त योग्य असून ती आम्हाला देण्याची कृपा करावी, विनंती करावी. या विनंती नुसार आम्ही शांततेने आम्ही हे रॅली नियोजन केलेलं आहे. तरी परत एकदा मी शासनाला नम्र विनंती करतो की आम्ही कोणाच्या हिश्श्याचं कोणाच्या वाट्याचं मागत नाही, कुठल्याही समाजाला दुखावत नाही, फक्त आम्ही आमचा जो हक्काचा आहे तो मिळावा हीच या प्रसंगी शासनाला विनंती आहे. जय सेवालाल. आज या ठिकाणी अक्कलकोट तालुक्यातील सकल गोर बंजारा समाजाच्या वतीने
बंजारा समाजाला एसटी आरक्षण मिळावं म्हणून आम्ही बाईक रॅलीच्या माध्यमातून माननीय तहसीलदार साहेब यांना निवेदन देणार आहोत. खरं तर पुण्यामध्ये दोन तारखेला जो मराठा महाराष्ट्र शासनाने जी आर काढला की मराठा समाजाला हैदराबाद गॅझेटनुसार त्यांना आरक्षण मिळावं. आम्ही मराठा समाजाचे लोक आंदोलन केले, मोर्चा काढले म्हणून आम्ही काढत नाही. आमची मागणी चाळीस ते पंचेचाळीस वर्षापासून one caste one nation one reservation one nation अशा पद्धतीने आमची मागणी आहे. परंतु ब्रिटिशकालीन राजवटीमध्ये जे निजाम राज म्हणजे हैदराबाद स्टेटचा निजाम राजवटीमध्ये आम्ही एसटीमध्ये बोलतो. जेव्हा महाराष्ट्र शासनाने हैदराबाद गॅझेट मंजूर करण्याचा आदेश काढला त्यावेळेस आमच्या लक्षात आलं की आम्ही हैदराबाद गॅझेटमध्ये ऑलरेडी आहोत आणि तिथून जनता हैदराबाद गॅझेटमध्ये एसटीचे आरक्षण घेतात. पण आता मराठा समाजाला तुम्ही जर हैदराबाद गॅझेट मागून मंजूर करत असाल तर बंजारा समाज हैदराबाद गॅझेटमध्ये आहे, त्या अनुषंगाने तुम्ही त्यांच्याही त्या ठिकाणी सदस्य मागणी करतो. कारण हैदराबाद जे स्टेट आहे त्या स्टेटमध्ये पाच जिल्हे आपले त्या स्टेटमध्ये विभागणी केली होती. जेव्हा महाराष्ट्र स्वतंत्र झाला तेव्हा जो विभागलं गेलं तिथून तेव्हा आम्हाला गुजरातमध्ये टाकण्यात आलं. पण आमची संपूर्ण भारतामध्ये बंजारा समाजाची एकच जात आहे, एक बोली भाषा, एक वेशभूषा, वेशभूषा, ह्या रोटी बेटी व्यवहार हे सगळं एकच आहे. मग आंध्रामध्ये एस टी, कर्नाटक कर्नाटकामध्ये एस सी, महाराष्ट्रामध्ये ओबीसी, दिल्लीमध्ये एस सी, गुजरातमध्ये ओबीसी, अशा प्रकारचे हा विविध राज्यामध्ये वेगवेगळ्या प्रवर्गामध्ये विभागले गेलेले आहेत. तर मला म्हणायचं केंद्र शासनाचं धोरण आहे वन नेशन वन रिझर्वेशन. तर वन नेशन वन रिझर्वेशन असताना तर आमच्या समाजात एकच आहे, मग वेगळ्या वेगळ्या राज्यामध्ये वेगवेगळी कॅटेगरी का? हा प्रश्न मला शासनाला विचारायचा आहे. आम्ही मराठा हे आमचे मोठे नेते आहेत. आता जरांगे भाऊ हे आमचे मोठे मोठे ते मराठा समाजाचे योद्धा आहे. मग आम्हाला वाटतं की खरंच मराठा मनोज जरांगेच्या माध्यमातून हा बंजारा समाजाला आरक्षण मिळणार आहे. कारण त्यांना देखील आम्ही विचारणा केलं की बंजारा समाज हैदराबाद राज्यामध्ये आहे, मग दादा तुम्हाला तुमचं काय मत आहे? त्यांचं मत असं आहे की आम्ही मराठा कुणबीसाठी आम्हाला हैदराबाद गॅझेटचे रेफरन्स देतोय, मग हैदराबाद गॅझेटमध्ये तुम्ही बंजारा असाल तर तुम्हाला ही मागणी द्या, मंजुरी देण्यासाठी काही आमची अडचण नाही आहे, तुम्हाला आमच्या पाठीमागे येईल असं या ठिकाणी म्हटलं. म्हणून या ठिकाणी मनोज जरांगेचं अभिनंदन करतो. आम्ही मराठ्याच्या विरोधात नाही, काही लोकांना मिसगाईड होत आहे. आज मराठा जेव्हा आंदोलन करत होते त्यांना आम्ही सपोर्ट केलेला आहे, आमचे आमदार सपोर्ट केलेले आहे, आमचे समाजाचे आमदार, समाज आणि समाजाचे आमदार, राजकीय लोक सगळे विरोध, त्यांना विरोध नसताना त्यांना आम्ही सपोर्ट केलेला आहे. मग बाकीचे लोक काय ते मिसगाईड करून हा मराठ्याच्या विरोधात आंदोलन आहे असं पसरवण्याचा प्रयत्न करत आहे, परंतु तसं काहीही नाही आहे. कारण आमचं एकच मागणी आहे, ठीक आहे, हैदराबाद असंवैधानिक जर असेल त्या गॅजेटला, त्या रेफरेन्स चालू चालत नसेल, मग तुम्ही मराठा आरक्षण कुठले रेफरन्स घेणार आहे, हे हा माझा सवाल आहे. त्यामुळे हैदराबाद गॅजेटनुसार आमच्या ज्या नोंदी आहेत ही एसटीमध्ये आहेत, त्यामुळे ते एसटीचं प्रवर्ग आम्हाला समावेश करावा हीच मागणी आहे. जय सेवालाल.
जय सेवालाल.
थोडा
जय सेवालाल. आज आरक्षणाच्या संदर्भात बंजारा समाजाला एस टी समाजातून प्रवर्गातून आरक्षण मिळावं याकरिता पूर्ण महाराष्ट्रामध्ये एक उठाव चालू केलेला आहे. त्या धर्तीवर आज आम्ही अक्कलकोटवासी बाईक रॅलीचं नियोजन केलेलं आहे. तर नियोजनामध्ये आमचे प्रत्येक तांड्याचे प्रमुख पदाधिकारी, आमचे सामान्य नागरिक पासून सर्व लोक उपस्थित आहोत. आम्ही आमचा उद्देश एकच आहे, आमचा उद्देश एकच आहे की सरकारने जे हैदराबाद गॅजेट जरांगे साहेबांच्या म्हणण्यानुसार लागू केले, त्या जातीवर त्या गॅजेटमध्ये बंजारा समाजचा एस टी प्रवर्गात नमूद आहे आणि त्या एस टी प्रवर्गाच्या अनुषंगाने आम्हाला बंजारा समाजाला पूर्ण महाराष्ट्रातील बंजारा समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण मिळावं ही मागणी घेऊन आम्ही आज बाईक रॅलीचं नियोजन केलेलं आहे. बंजारा समाजाला एस टी प्रवर्गातून आम्ही ऑलरेडी एस टी मध्ये होतो. आमचा उठाव ही एकोणीसशे खूप वर्षापासून चालू आहे. आज तो आमचा जो हक्काचा आहे, आमच्याकडे पुरावे आहेत एस टी प्रवर्गात असलेले आमचे जुन्या लोकांचे कालांतरामध्ये आम्हाला यांच्यामध्ये टाकलं गेलं आहे, ते काढा आणि आम्हाला एस टी मध्ये आमचा आरक्षण आम्हाला मिळा.
याकरिता आम्ही इथं जमलेलो आहोत. जय जय सेवालाल.